बाळाला तूप कधीपासून देऊ शकतो, किती प्रमाणात देऊ शकतो आणि लहान मुलांना तूप खाण्याचे काय काय फायदे असू शकतात याचं डिस्कशन आज आपण इथे करणार आहोत. तूप हे एक गुड सोर्स ऑफ फॅट आहे, ज्यामुळेच लहान मुलांचं वजन वाढण्यासाठी मदत होते. तुपामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते आणि जे की लहान मुलांच्या वाढत्या मेंदूच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचे असते. तुपामुळे पचन सुधारते आणि लहान मुलांची भूक वाढवण्यासाठी मदत होते. ज्या बाळांमध्ये बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्या बाळांमध्ये दररोज तूप खाल्ल्याने बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी मदत होते. तुपामुळे जे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स आहेत जसे की ए, डी, ई, के हे ॲब्झॉर्ब होण्यासाठी देखील मदत होते. आयुर्वेदानुसार तूप हे बल्य आणि ओजोवर्धक आहे, म्हणजेच जे सप्तधातू आहेत रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र यांचं जे सार आहे ज्यालाच आपण म्हणतो ओज, याचं पोषण करण्यासाठी देखील तुपाचं एक महत्त्वाचं कार्य आहे. तर मग तूप बाळाला कधीपासून देऊ शकतो? बाळाला सहा महिने पूर्ण झाल्यानंतर ज्या वेळेला आपण कॉम्प्लिमेंटरी फूड स्टार्ट करतो त्यावेळेलाच तूप देखील सुरू करू शकतो. सहा ते बारा महिन्याच्या बाळाला वन फोर्थ टेबलस्पून म्हणजे जवळजवळ पाच एम एलपर्यंतचं तूप आपण देऊ शकतो आणि एक ते तीन वर्षाच्या बाळाला पाच ते दहा एम एलपर्यंतचं तूप आपण दररोज देऊ शकतो. बाळांना तूप देताना त्याच्यामध्ये तुम्ही डाळीची जी प्युरी आहे किंवा मखाण्याची जी काही खीर आहे याच्यावरती वरून ॲड करून तुम्ही तूप नक्की देऊ शकता. तर जर का तुमच्या बाळाचं वजन वाढत नसेल किंवा तुमचं बाळ हे नेहमी निरोगी राहावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या बाळाच्या आहारामध्ये तुपाचा समावेश नक्की करा.